तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही राहू.
हे पहा, या ठिकाणी
इकडे बघा, मामी.
हात लावा ना तुम्ही हात लावा ना.
बरं, बोला अण्णा, काय बोला.
तुझा डोळसच बोलत.
नाही ना, तुम्ही बोला ना.
सोडलं तर.
बोला बोला.
बोला बोला बोला.
आज या ठिकाणी कसारा ग्रामपंचायतच्या अनधिकृत स्मशानभूमीबाबत
स्वरा.
जे उपोषणाला बसलेले ते सकाळपासून जी माननीय साहेब BDO यांच्याबरोबर झालेली चर्चा, त्याचबरोबर त्या गावचे सरपंच, ग्रामसेवक, अण्णासाहेब आपले ज्येष्ठ नेते, आपण सगळे मिळून चर्चा झाली आणि त्या चर्चेला म्हणजे जी हो हां तिवरे साहेब, हा, त्यांनी फार मोठं मोलाचं
तिवरे साहेब.
त्यांचं
सहकार्य झालं.
कामगिरी केलेली आहे, चांगलं सहकार्य दिलेलं आहे आणि त्यांनी जे आश्वासन दिले की आम्ही बाबा काम बंद करतो, जेव्हा आपली मिटिंग होईल त्या ठरत त्याप्रमाणे आपण पुढे काम करूया, असं त्यांनी सरपंचांनी स्वतः घोषित केलं आणि याचं त्यांनी पथ्य पाळावा आणि यापुढे त्यांनी पथ्य नाही पाळलं तर आपल्याला आपल्याला न्याय मागण्यासाठी आपल्याला पुन्हा आंदोलन करावं लागेल ऐका. आणि त्यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत. आम्ही किशोर जाधव यांच्या बाजूने होतो, आम्ही आहेत, उद्या पण राहू. त्याचं कारण असं आहे की त्यांची भूमिका रास्त आहे, ती जागा त्यांची मालकीची आहे. याबाबत सातत्याने त्यांच्या समक्ष त्या अधिकाऱ्याशी त्यांना खडसून सांगितले हां, आणि ते त्यांना ते मान्य करावं लागेल आणि ते मान्यच आहे. तर आम्ही यापुढेही किशोर जाधवांच्या बाजूचेच राहू आहोत आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्हाला जे जे सहकार्य करता येईल ते करू.